आज आपण पेपर 3 मधील प्रकरण 2 सूचना संच व 8085 चे प्रोग्रामिंग या प्रकरणातील तिसरा टॉपिक 8085 चे इंटरप्ट समजून घेणार आहोत. प्रथम आपण इंटरप्ट म्हणजे काय हे समजून घेऊ. बाहेरील पेरिफेरल साधनाद्वारे निर्माण झालेले सिग्नल जे मायक्रोप्रोसेसरला ठराविक कार्य पूर्ण करण्यासाठी विनंती करतात त्या सिग्नलला इंटरप्ट असे म्हणतात. म्हणजेच IC कडून जर काही कार्य करून घ्यायचे असतील तर त्या IC च्या पिनला बाहेरील पेरिफेरल साधनाद्वारे इंटरप्ट सिग्नल द्यावा लागतो. नंतर ती IC त्या विनंतीनुसार कार्य करते. IC 8085 मध्ये TRAP, RST 7.5, RST 6.5, RST 5.5 व इंटर अशा 5 पिन आहेत आणि या पाचही पिनद्वारे विविध कार्य IC 85 द्वारे केली जाते. आता आपण इंटरप्टचे वर्गीकरण समजून घेणार आहोत. इंटरप्टचे 6 भागामध्ये वर्गीकरण केलेले आहेत. त्यामधील पहिला भाग हा व्हेक्टर इंटरप्ट. या इंटरप्टसाठी प्रोसेसरला त्याच्या ॲड्रेसची माहिती असते आणि vector interrupt TRAP, RST 7.5, RST 6.5, RST 5.5 हे व्हेक्टर इंटरप्ट आहे. म्हणजेच प्रोसेसरला त्याला पहिलेच त्याच्या ॲड्रेसची माहिती असते. नंतर दुसरा नॉन व्हेक्टर इंटरप्ट. या इंटरप्टसाठी प्रोसेसरला त्याच्या ॲड्रेसची माहिती नसते. तो INTR हा नॉन व्हेक्टर इंटरप्ट आहे. 3 number maskable interrupt. या इंटरप्टसाठी प्रोग्राममध्ये काही सूचना दर्शवून इंटरप्टचे समर्थन केले जाते, त्यालाच मास्केबल इंटरप्ट म्हणतात. याचे उदाहरण RST 7.5, RST 6.5, RST 5.5 हे मास्केबल इंटरप्टचे उदाहरण आहे. नंतर 4 नंबर नॉन मास्केबल इंटरप्ट. या इंटरप्टसाठी प्रोग्राममध्ये काही सूचना दर्शवून सुद्धा त्याचे समर्थन परत मागवता येत नाही, त्याला नॉन मास्केबल इंटरप्ट म्हणतात आणि त्याचे उदाहरण TRAP आहे. इथे दोन इंटरप्ट दिलेले आहेत, एक सॉफ्टवेअर इंटरप्ट आणि दुसरा हार्डवेअर इंटरप्ट. सॉफ्टवेअर म्हणजेच प्रोग्राम करिता वापरला जातो, तर हार्डवेअर हे उपकरणाद्वारे तयार केलेला इंटरप्ट सिग्नल असतो. इथे प्रथम सॉफ्टवेअर इंटरप्ट समजून घेऊ.
या इंटरप्टसाठी प्रोग्रामर हा प्रोग्राममध्ये काही सूचना वाढवतो, ज्यामुळे त्या सूचनेची सुद्धा अंमलबजावणी होते. म्हणजे वाढवलेली जी सूचना आहे त्या सूचनेची सुद्धा या ठिकाणी अंमलबजावणी केली जाते. याचे उदाहरण RSTO, RST1, RST2, RST3, RST4, RST5, RST6, RST7 असे 8 इंटरप्ट आहेत. शेवटचा इंटरप्ट हा हार्डवेअर इंटरप्ट. इनपुट किंवा आउटपुट साधनाद्वारे निर्माण झालेले इंटरप्ट हे हार्डवेअर इंटरप्ट असतात, म्हणजे बाहेरील उपकरणाद्वारे हे इंटरप्ट तयार केले जातात. याचेच उदाहरण TRAP, RST 7.5, RST 6.5, RST 5.5, INTR हे 5 इंटरप्ट आहेत आणि या 5 इंटरप्ट पिन IC 8085 मध्ये दिलेल्या आहेत. आता आपण थोडक्यात TRAP, INTR, RST 7.5, RST 6.5, RST 5.5 समजून घेऊ. प्रथम TRAP. TRAP हा नॉन मास्केबल इंटरप्ट आहे आणि याची प्राथमिकता सर्वात जास्त असते, म्हणजे 1 नंबरला याची प्राथमिकता असते. जोपर्यंत TRAP हा कबूल होत नाही तोपर्यंत समर्थन मिळत नाही. काही त्रुटी आल्यास तो ISR ची अंमलबजावणी करतो व डाटा परत मेमरीकडे पाठवितो. या इंटरप्टमुळे नियंत्रण 0024H यावरती मिळते. आता समजून घेऊ ISR अर्थात इंटरप्ट सर्व्हिस रुटीन. समजा एखादी लहान प्रोग्राम याची अंमलबजावणी होते तेव्हा ठराविक इंटरप्ट सोर्स सेवेला इंटरप्ट सर्व्हिस रुटीन असे म्हणतात. इथे RST 7.5, RST 6.5, RST 5.5 हे 3 इंटरप्ट दाखविलेले आहेत. हे तीनही इंटरप्ट रिस्टार्ट इंटरप्ट आहे. यामुळे आतील रिस्टार्टचे कार्य आपोआप घडल्या जाते. यामध्ये प्रथम आता RST 7.5 समजून घेऊ. हा मास्केबल इंटरप्ट आहे आणि याची प्राथमिकता दुसऱ्या स्थानाला आहे. जेव्हा या इंटरप्टची अंमलबजावणी होते तेव्हा प्रोसेसर हा प्रोग्राम काउंटरचे डाटा स्कॅनवर साठवतो व नंतर 003CH या ॲड्रेसवरती पाठवितो. नंतर RST 6.5, हा मास्केबल इंटरप्ट आहे आणि याची प्राथमिकता तिसऱ्या स्थानाला आहे. जेव्हा या इंटरप्टची अंमलबजावणी होते तेव्हा प्रोसेसर हा प्रोग्राम काउंटरचे डाटा स्कॅनवर साठवतो व नंतर 0034 या ॲड्रेसवरती हलवितो. नंतर RST 5.5 हा सुद्धा मास्केबल इंटरप्ट आहे आणि याची प्राथमिकता चौथ्या स्थानाला आहे. जेव्हा या इंटरप्टची अंमलबजावणी होते तेव्हा प्रोसेसर हा प्रोग्राम काउंटरचे डाटा स्कॅनवर साठवतो व नंतर 002CH या ॲड्रेसवरती पाठवितो. आणि शेवटचा इंटरप्ट हा INTR आहे. हा सूचनेवर आधारित नसतो, म्हणजेच याची प्राथमिकता सर्वात कमी असते आणि ट्रॅपची प्राथमिकता सर्वात जास्त असते. अशा प्रमाणे आपण यामध्ये इंटरप्टची माहिती समजून घेतली. धन्यवाद.